पाटण एसटी आगारमध्ये स्वेच्छानिवृत्तीचा निरोप समारंभ साजरा. पाटण एसटी आगारचे कर्मचारी लक्ष्मण महादेव जगताप हे गेली 25 वर्ष चालक या पदावर कार्यरत होते. यांनी आपल्या कार्यकाळात कोणत्याही प्रकारची हयगय न करता प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावले व आता 25 वर्षानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सेवानिवृत्त झाले. त्याचप्रमाणे कमलाकर यशवंत लोहारे गेली 36 वर्ष पाटण एसटी आगार येथे वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत होते. या 36 वर्षाच्या कार्यकाळात पाटण आगारचे मामा अशी जिव्हाळ्याची ओळख निर्माण केली होती. त्यांचा मैत्रीपूर्ण प्रेमळ स्वभाव, साधे राहणीमान आणि माणुसकीचे वर्तन यामुळे ते कनिष्ठ पदापासून ते वरिष्ठपर्यंत सर्वांना ते आपलेसे वाटत होते. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे निवृत्ती घेऊ नये असे सर्वांना वाटत होते. त्यांचा निरोप समारंभावेळी अनेकांनी त्यांच्या गोड आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले. या समारंभाला कार्यशाळा अधीक्षक श्री जमाले साहेब, आगार व्यवस्थापक श्री उतळे साहेब, लेखाकार श्री जोगदंड साहेब, वरिष्ठ लिपिक सत्रे साहेब आवर्जून उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमांची प्रस्तावना, आभार श्री जगन्नाथ गुरव यांनी मांडले. यावेळी Phanse madam, Satre madam, Titale madam, Mane madam, Sheetal madam तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. हा अविस्मरणीय निरोप समारंभ संपन्न झाला.